जय शिवराय मित्रांनो, समुद्रात शिरलेल्या टेकडीच्या निमुळत्या होत गेलेल्या टोकावर वसलेला आहे देवगडचा किल्ला. देवगडचा किल्ला दोन भागात विभागलेला आहे, टेकडीवरील बालेकिल्ला व समुद्राला लागून असलेला किल्ला. देवगड बंदराच्या तिन्ही बाजूंनी असलेल्या डोंगरामुळे तेथे नालेसारखा आकार तयार झाला आहे. त्यामुळे या भागात पावसाळ्यातही उंच लाटा तयार होत नाहीत. याच कारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व आजही आजूबाजूच्या बोटी पावसाळ्यात देवगड बंदरात नांगरल्या जातात. या किल्ल्याचा इतिहास बघता इसवी सन सतराशे बहात्तरमध्ये वॉल्टर ब्राऊन याने वाडीकर सावंतांच्या मदतीने देवगड किल्ल्यावर हल्ला चढवला होता, पण त्या हल्ल्यात त्याचा पार धुवा उडून गेला होता. पुढे इसवी सन अठराशे अठरामध्ये कर्नल इम्लाफ याने हा किल्ला जिंकून घेतला होता. देवगड किल्ल्याला तीन बाजूंनी समुद्राचे नैसर्गिक संरक्षण लाभलेले आहे. चौथ्या बाजूने संरक्षण देण्यासाठी कातळात तीन मीटर रुंद व अडीच मीटर खोल खंदक खोदलेला आहे. या खंदकाच्या एका बाजूवर तटबंदी उभारल्यामुळे तटबंदीची उंची वाढलेली आहे. तटबंदीच्या पूर्व टोकाला दोन बुरुजांच्या मध्ये गोमुखी दरवाजा लपवलेला आहे. दरवाजाच्या आतील बाजूस तटबंदीतच हनुमानाची मूर्ती बसवलेली आहे. प्रवेशद्वाराच्या समोरच गणपतीचे जीर्णोद्धारित मंदिर आहे. मंदिरात अतिशय सुंदर पुरातन गणेश मूर्तीचे दर्शन आपल्याला घडते. गडावरती एक छोटे दोन खानी चिरेबंदी वास्तू आहे. पुढे गेल्यावर कातळात खोदलेले टाके दिसतात. किल्ल्याच्या पश्चिम टोकावर असलेल्या बुरुजावर चढण्यासाठी रुंद पायऱ्या आहेत. या बुरुजात जंग्या आहेत, तसेच तोफा ठेवण्यासाठी झरोखे देखील आहेत. याच बुरुजावरती झेंडा लावण्याची सोय केलेली आहे. बुरुजावरून खाली उतरून सरळ चालत गेल्यावर चौथऱ्याचे अवशेष दिसतात. पुढे एक चिऱ्यात बांधून काढलेली चौकोनी विहीर आहे. पुढील भागात आपल्याला पोर्ट ट्रस्टची कार्यालय व दीपस्तंभ आहे, परंतु या भागात जाण्याची परवानगी नाही. प्रवेशद्वारातून बाहेर बाहेर पडल्यावर आमराईत सिमेंटमध्ये बांधलेल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्याने आपण समुद्राला लागून असलेल्या किल्ल्याजवळ पोचतो. पूर्वीच्या काळी समुद्रात बोटींसाठी धक्का असावा. किल्ल्यावर जवळच तोफा समुद्राकडे तोंड करून ठेवलेल्या आहेत. या तोफांजवळून जेटीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. जेटीवरून समुद्रात बांधलेले किल्ल्याचे बुरुज दिसतात. येथेच आपली गड प्रदक्षिणा पूर्ण होते. या किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या सर्व ठिकाणावर थेट बस सेवा आहे. कोकण रेल्वेने देवगड किल्ल्याला जाण्यासाठी नांदगाव हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे. या किल्ल्यात राहण्याची, जेवण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, परंतु देवगड गावामध्ये सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या. किल्ल्यावर गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य राखा आणि किल्ले संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.